नमस्कार मंडळी, मी साक्षी लाड तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या हक्काच्या यूट्यूब चॅनल मनापासून स्वागत करते. आज आपण केले आहेत तिळगुळाचे लाडू आणि हे तिळगुळाचे लाडू खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेले आहेत, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये खूप बेनिफिट्स मी ॲड केलेले आहेत जे लहान मुलांच्या आरोग्यासाठी चांगले आहेत, तर ही recipe तुम्ही पूर्ण पहा. यासाठी आपण इथे तीळ घेतलेले आहेत, तर तुम्ही इथे बघू शकता मी एक बाऊल इथे तीळ घेतलेले आहेत, सफेद तीळ आपले पॉलिशवाले, आणि आपल्याला ते रोस्ट करून घ्यायचे आहेत. तसंच मी इथे साधं गूळ घेतलं आहे एक बाऊल, सेम त्याच अंदाजाने. त्यानंतर मी इथे तुम्ही बघू शकता मुलांच्या हेल्थसाठी जे मी बोलली ते इथे मखाना आणि मी बदाम ॲड केलेले आहेत, थोडे थोडे सुकं खोबरं घेतलं आहे, वेलची आणि जायफळाची पूड घेतली आहे आणि हे तूप घेतलं आहे आणि हे शेंगदाणे आपण घेतलेले आहेत. तर आता आपण पहिले हे तीळ छान असे तीन चार मिनटं परतून घेऊया. तीळ परतून झाले. आता तुम्ही बघू शकता आपले हे तीळ छान पद्धतीने अशा पद्धतीने परतून झालेले आहेत, खरपूस रंगाचे आपण ते भाजलेले आहेत. आता मी त्याच कढईमध्ये सुकं खोबरंही रोस्ट करून घेतलेलं आहे आणि आता आपण तूप घालून मखाना आपण त्याच्यामध्ये सॉरी बदाम आणि मखाना आपण त्याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मी बदाम त्याच्यामध्ये रोस्ट करून घेते जेणेकरून ते क्रंची होतील. तुपामध्ये तळल्यामुळे क्रंची आणि टेस्ट पण खूप छान येते. तसंच आता मी इथे मखाना पण छान असे फ्राय करून घेत आहे जेणेकरून ते पण खुसखुशीत कुरकुरीत होतील. तर आता आपले हे एक दोन तीन मिनटानंतर बदाम आणि मखाना भाजून झालेले आहेत. तर आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे हे आपले भाजून झालेले आहेत, तीन चार मिनटंच लागतात ह्या सर्व गोष्टी भाजण्यासाठी. आणि आता आपण हे शेंगदाण्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि हे मिक्सरमध्ये घालून सर्व साहित्य आपण आता मिक्सरला बारीक करून घेऊया. मखाना, बदाम, शेंगदाणे आणि सुकं खोबरं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे आणि असं आपण जाडसरच ते वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप हेल्दी असे हे लाडू आहेत. मुलांनी रोज दोन लाडू खाल्ले तरी त्यांच्या आरोग्यासाठी उत्तम आहेत, थंडीचे दिवस आहेत. तर आता आपण इथे तूप घालून घेते त्यामध्ये आता आपण हे गूळ मेल्ट करून घेऊया. आणि इथे मी आपण जे तीळ घेतले आहेत त्याचे पण छान अशी जाडसर भरड करून घेतली आणि त्या मिश्रणाची पण जे मखाना बदाम वगैरे आपण जे वाटून घेतले ते दोन्ही मिश्रण, तर आता मी ते तिळाचं भरड घालत आहे. आणि आता आपण जे मखाना बदाम वगैरेची भरड केलेली आहे ती थोडी घालूया. छोटं भांडं पडणार आहे कदाचित, तर मला चेंज करावं लागेल. अशा पद्धतीने मी ढवळून बघते आणि वेलची जायफळाची पूड पण मी घातलेली आहे. थोडंसं मी सामान ठेवलं आहे कारण हे भांडं छोटं झालेलं आहे. आणि मंडळी चिकीचं गूळ मी आता इथे ॲड करते कारण ते साधं गूळ अर्धच घातलं आणि हे चिकीचं गूळ घालायचं राहून गेलं माझ्याकडून. सो आता मी भांडं पण दुसरं घेतलं आहे आणि चिकीचं गूळ घालून घेते जेणेकरून ते सगळं छान मिक्स होईल.
योग्य प्रमाणामध्ये. आता मी हे मिश्रण जे आपण मगाशी केलं होतं ते ह्यामध्ये घालून ॲड करून घेत आहे आणि आता आपण ते छान एकजीव करून घेऊया. आता ते आपलं एकजीव करून झालेलं आहे, तर गरम गरम आपण आता ते वळून घेऊया. हाताला मी तूप लावून घेते जेणेकरून आपल्याला हाताला चटके बसणार नाहीत. खूप छान टेस्टी असे हे लाडू होतात. नक्कीच ह्या पद्धतीने ट्राय करा. मला उशीर झाला आहे व्हिडिओ थोडा अपलोड करायला, कारण तब्येत थोडी बरी नव्हती. आणि खूप छान पटकन वळले जातात, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच तुमच्या मुलांना ह्या पद्धतीने लाडू करून द्या, कारण संक्रांत आता उद्यापासून चालू होते, रथसप्तमीपर्यंत चालूच राहणार आहे. हळदी कुंकासाठी तुम्ही हे लाडू करू शकता. सो त्या पद्धतीने तुम्ही हे करून नक्कीच बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता इथे किती छान असे हे लाडू आपले दिसत आहेत, सुंदर. जसे ते सुंदर दिसत आहेत तसेच ते चवीलाही खूप सुंदर झालेले आहेत. मी इथे तुम्हाला हा लाडू तोडून दाखवते, किती सॉफ्ट झाला आहे बघा, खूपच छान. तर माझ्या या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद.